नाशिक सह महाराष्ट्रातील ताज्या बातमी सर्वसामान्य एवर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथील सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात कामावर असलेल्या रोजंदारी वर्ग चार कर्मचाऱ्यांना कळवण प्रकल्प कार्यालयानं अद्याप कामावर घेतला नाही दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी तसंच अठरा जुलै रोजी शिष्टमंडळानं भेट घेतली त्यावेळी दोन्हीही वेळेस सांगण्यात आलं की सन दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक वर्षात कामावर असलेल्या सर्व रोजंदारी वर्ग चार कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात येईल परंतु प्रकल्प अधिकारी सांगतात की फक्त दोनशे अठ्ठावन्न रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात येईल राहिलेल्यांना कामावर घेता येणार नाही वास्तविक गेल्या म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक सत्रात एकूण तीनशे चाळीस वर्ग चार रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात आलं होतं परंतु यंदा मात्र दोनशे अठ्ठावन्न रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर घेणार असल्यानं सुमारे ऐंशी पेक्षा जास्त रोजंदारी कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो म्हणून कामावर न घेण्यात आलेले सर्व रोजंदारी वर्ग चार कर्मचारी कामावर घेईपर्यंत कळवण प्रकल्प कार्यालयासमोर एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत उपोषण करण्यात आलंय मी रोहिदा शिंगाडे वर्ग चार कर्मचारी चतुर्थ श्रेणी महाराष्ट्र राज्य चतुर्थ श्रे कर्मचारी संघटना यांच्या वतीने मी बोलत आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आज आज जवळपास सात दिवस झालेले आहे आम्हाला उपोषणाला तर या उपोषणाचा एवढाच मुद्दा आहे की आम्हाला लवकरात लवकर आदेश मिळावा परंतु आम्ही साहेबांच्या कॅबिनेटमध्ये जेव्हा बैठकीला गेलो तेव्हा साहेबांचा एकच मुद्दा आहे की मागच्या वेळी जे काही तीनशे चाळीस लोक कर्मचाऱ्यांची भरती केली होती त्यापैकी जुन्या आकृती बंधानुसार दोन्ही दोनशे चोवीस कर्मचारी भरण्याचा निर्णय साहेबांनी घेतला आहे त्यानंतर साहेब असेही बोलले की ज आकृती बंधनात भलेही दोनशे चोवीस कर कर्मचारी भरण्याचा निर्णय असेल परंतु मी माझ्या मताने जवळपास दोनशे अठ्ठावन्न कर्मचारी भरण्याचा मी निर्णय घेतला या अनुषंगाने आम्ही वेळोवेळी बैठक घेतली असताना साहेब ह्याच निर्णयावर ठाम आहे की मागच्या वेळेस जसं आम्हाला बाहेर स्रोतांनी जसं काय आदेश दिले होते तसेच आम्हाला ह्या ह्यावेळीसुद्धा आदेश मिळावे असंच साहेबांना आम्ही एक विनंती केली आहे आमची बारा जुलै बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आदरणीय महोदया नैना गुड्डे मॅडम यांच्याशी सुद्धा बैठक झालेली होती त्यांनीसुद्धा सकारात्मक चर्चा करून आदरणीय गुजर सर आदरणीय जेफी गावी साहेब आणि आमचे सर्व काही जे काही कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांसोबत आदर महोदया यांनी बैठक बैठक घेतली त्या बैठकीमध्ये असं सांगितलं होतं की यांना मागच्या सत्रामध्ये जे जेवढे काही जे, जे कर्मचारी घेतले होते त्यांना सर्व आदेश देण्या देण्यात यावे अशी विनंती केली होती त्या उपोषणात किसन गुजर किरण गांगुडे दुर्गेश चौधरी भारती ठाकरे शिला भुसारे ढवळीबाई शिंदे योगिता गवळी सारिका गोसावी प्रकाश जाधव विनायक जाधव आदी उपस्थित होते